रेस्टॉरंट हॉटेलच्या उद्घाटनासाठी आलेल्या प्रमुख आमच्या नेत्या आदरणीय खासदार स्मिताताई वाघ, आपले सर्वांचे लाडके भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय दिलीप वाघ, आमचे दुसरे सहकारी आणि पाचोऱ्याचे नेते आदरणीय मधुभाऊ, माझे बंधू आज ज्यांनी हे दालन उभं केलं आहे असे सन्माननीय कांतीलालजी आणि या Pachora शहराच्या वाढीमध्ये ज्यांचा भर आहे, हात आहे असे सर्व उद्योजक, व्यापारी, राजकीय क्षेत्रातले विविध अन्य संघटनांचे पदाधिकारी, माझे भारतीय जनता पार्टीचे मित्र. खरं म्हणजे कांतीलाल भाऊंनी ज्या पद्धतीने या पाचोऱ्याच्या विकासामध्ये हात लावला आहे, तसाच त्यांनी भारतीय जनता पार्टीचे संघटन उभं करण्यासाठी खूप मोलाचा वाटा त्यांचा आहे. भारतीय जनता पार्टी संघटन म्हणून काम करताना त्यांनी विविध पदांवर काम केलं आहे, विविध क्षेत्रामध्ये त्यांनी काम उभं केलं आहे. तसंच त्यांनी उद्योगा व्यापारामध्ये पाचोऱ्याला खूप परिचित आहेत, पण राजकीय संघटन म्हणून सुद्धा आदरणीय कांतीलाल भाऊंचं जिल्ह्यामध्ये मोठं नाव आहे. जिल्ह्यामध्ये नव्हे, विभागामध्ये चांगलं चांगलं काम आहे. म्हणजे व्यापारी संघटना असेल किंवा अन्य काही भारतीय जनता पार्टीच्या संघटना असतील, या सर्व बघितल्यानंतर आता भारतीय जनता पार्टीचा कोष जे सांभाळतायत, या जिल्ह्याचे कोषाध्यक्ष म्हणून आता ज्यांच्याकडे सध्या दायित्व आहे असे आमचे बंधू, म्हणजे आम्ही आता उभं असून ताई बोलत होतो की कांतीलालजींकडे आता या सर्व जबाबदाऱ्या ज्या दिल्या गेल्यात याच्यानंतर एक मोठी जबाबदारी द्यावी की आता त्यांच्याकडे युवा मोर्चाचं काम द्यावं, म्हणजे तरुणांना लाजवेल असं ते काम जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं करतात. व्यापारातही त्यांचं पिढ्यानपिढ्या खूप उत्तम नाव आहे. तसंच त्यांनी आता जे दालन उभं केलं आहे, खरं म्हणजे हे व्हेज रेस्टॉरंट आहे, पण याच्याही पेक्षा एक मोठं त्याच्या मागे नाव आहे की हे जैन फूड म्हणून आहे. जिथं जैन फूड आलं तिथं एक शब्द आपोआपच येतो, सात्विकता हा शब्द आपोआप जुळतो. त्याच्यामुळे या दालनामध्ये लोक पाचोऱ्यापासून दोन पाच किलोमीटर बाहेर येऊन जेवणाचा आनंद घेतील. आठवड्यामध्ये एकदा असेल, दोनदा असेल, परिवारासोबत येतील, जेवणाला बसतील, त्याचा एक वेगळा आनंद आपल्या परिवाराला असतो. घरातला कर्ता पुरुष ज्यावेळेस परिवारातल्या भगिनीला किंवा त्यांच्या सौभाग्यवतीला, त्यांच्या आई वडिलांना आठवड्यातून कधीतरी एक दिवस बाहेर घेऊन जातो, तो एक वेगळा आनंद त्या परिवाराला होतो. आणि तो आनंद पाचोऱ्याच्या या पदाधिकाऱ्यांना असतील, कार्यकर्ते असतील, लोक असतील, जनता असेल, यांच्यासाठी आदरणीय कांतीलाल भाऊंनी उभा करून दिला. याबद्दल आम्हाला खूप आनंद वाटतो. आमचा एक हेतू साध्य होईल. भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, एक आमचं हक्काचं या रस्त्यावरचं घर झालंय, त्याच्यामुळे निश्चिंत आम्ही त्या बाबतीत आहोत.
भाऊ पैसे सोडायचे नाही बरं का.
नाही, ते ते कोशच आपला घेऊन बसले सांभाळला.
ताई, माझा काही संबंध नाही इथे.
त्याच्यामुळे अत्यंत येणारी पुढी पुढची पिढी कांतीलालजींची या Pachora असेल, जळगावच्या सेवेसाठी तत्पर उभी राहील एवढी अपेक्षा करतो. तुम्ही सर्वजण मिळून या दालन दालनाला पुढे न्याल. या रस्त्यावरच नव्हे, या भागात या दालनाचं चांगलं नाव हो. स्वादिश जे नाव आहे ते खरंच अत्यंत उत्तम आहे आणि स्वादिश हे नाव या जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत तरी मी एखाद्या रेस्टॉरंटला, हॉटेलला ऐकलेलं नाही आहे. अगदी चांगलं नाव दिलं आणि खूप चांगलं काम करतात, याबद्दल धन्यवाद देतो आणि हे मोठं होईल अशी अपेक्षा व्यक्त. धन्यवाद.